G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.
तुमचं वाचन चालू करणार तुम्ही लगेच. आणि हवन युक्त आहे बरं का, हवन आणलेलं तांदूळ.
परम सुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत पुरुषक समस्यरंगलक्षण एकं नित्यं विमलम अचल साक्षिभूतं भावात.
ताई.
कैवल्य सदना जय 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 पूर्ण पूर्ण लोकपाला सर्वेश अनंत ब्रह्मांड दिशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासी सर्व साक्षी कमाया भक्त जनता नटलासी तू पवन तू आकाश तू तुझी पूर्ण करिता तू जंगमानी स्थिर तुझ व्यापिला समग्र गिरिजावर नसे पार. वेदांत तुझ्या शास्त्र विष्णू शंकर एक सरे कुंठित झाले सर्व. मी केवळ अल्पमती करू केवळ आपली स्तुती. सहस्रमुखी निश्चिती शिंद्या ख्याती वर्णिता. दृढ ठेविली चरणी माता रक्षावे मजीसी समर्था. कृपा कशी नाथा
आता इतकी प्रार्थना
आदिजा
समुद्र
के द्यावे वरदान कृपा करुणी समर्था.
यथाविधी स्वाहा. चिदंबर नामाने हात ठेवले तया लागून शुक्ल पक्षी शशी समान बाळ वाढू लागले स्वाहा. पुढे केले मोजे वर्णन वेदशास्त्री झाले निपुण निघंटू शिक्षा व्याकरण काव्य ग्रंथ पडविले स्वाहा. एकदा यजमानाचे घरी व्रत होते गजगौरी चिदंबर तया वसनी पूजे लागे आणले स्वाहा. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजाशी प्राण येऊन तत्वता चालू लागला हे पाहता विस्मित झाले यजमान स्वाहा. यशालीला अपार दाखविते चिदंबर प्रदेश. या समयी एके दिनी ब्राह्मण बसले भोजने तूप गेले सर्वने दीक्षिता ते समजले स्वाहा. जल भरले होते घट तयासी लावित अमृत ते कृत झाले समस्त आश्चर्य करती सर्वजन स्वाहा. तेव्हा पुणेच्या रामाजी पेशवे होते रावबाजी एके समय ते सहजी दर्शना ते पादले स्वाहा. अन्यायाने राज्य करीत दुसऱ्यांचे द्रव्य हरित यामुळे जन झाले त्रस्त दाद त्यांची लागेना स्वाहा. तयांनी हे एकोणी मुरगोडे आले धावून म्हणती दीक्षितांशी सांगुनी दाद आपुली नावावी स्वाहा. रावबाजी वृत्तांत कर्णोपकरणी झाला शुद्ध म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करवेना स्वाहा. द्यायचे स्वाहा. ऐसे सांगता दीक्षिता प्रती तयावेळी काय बोलती आता पालटली तुझी मती त्वरित मागसी निरोप स्वाहा. कोपला तुझवरी ईश्वर जाईल राज्य लक्ष्मी सर्व वचने ठेवी निर्धार निरोप तुझला दिला असे स्वाहा. सिद्धवाक्य सत्य परतंत्र जन्मवरी स्वाहा. एके समय अक्कलकोटे दीक्षितांच्या त्यांचे वर्णिल अल्पवृत्त मुरगोडी बाळाप्पा येत पुण्यस्थान जाणून स्वाहा. तेथे एकेला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्तजन तारणार्थ येथे रूपे प्रगटले स्वाहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रभृत कथा समर्थ सदा परिसर प्रेमय भक्त दशमाध्याय गोढा स्वाहा. श्री स्वामी राजा अर्पणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु. अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. मागले अध्यायी वर्णिले बाळप्पा मुरगोडे आले पुण्यस्थानी राहिले तीन रात्री आनंदे स्वाहा. तेथे कैला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात येथे रूपे श्री दत्त वास्तव्य सांप्रत करीत जाते स्वाहा. परी मुरगोडेची विप्र बाळापाशी सांगत गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातीरी स्वाहा. तेथे आपण जाऊन बैसावे.
म्हणून केवली विशेष ऐसे नवले लोटांगण घालीत अष्टबाह्य माता ठेवी श्रीचरणी म्हणे पावनाक्षी जातेकडे पाहावे. स्वामी चरणाचा होता झाला तो बाळ सर्व घर करून या सरिता झाला होती प्रकार. पाहुणे केवळ भक्ती
बसापाचे श्रीचरणी मंजले बाजूने राहू लागला निशिनी स्वामी चरणी आनंदे. मग बसापाची कांता ऐकून ऐशी वार्ता करीतसे आकांता म्हणे गडबड आले. बसापा नगराची दृष्टांतरे बोलले त्यासी म्हणे विचारण्याक बसापा स्वामी सेवा करीत तव झाली असे रात गोरख दाखले जडले
चित्त जडले श्रीचरणी असे काही दोन सर्व चालले.
दोन होत
पुढे जाता समर्थ बसापा मागे चालत प्रवेशले गोराचंद पुरुषाकडे ओरडले. परी बसापाची चित्ती न वाटे काही भीती. स्वामी चरणी जडली वृत्ती देहभान नसे.
तो समर्थ केली नवल प्रकट झाले असंख्य व्याल.
उभा व्याघ्र सकळ तेजे अग्नी समान. पाद स्पर्श सर्व झाला बसापा
बसापा बाणावर आला.
देखिला चोहीकडे.
तो इकडे पाव तो समय मागे पुढे पाहतो तो दिसता सुखमय.
पक्षी शाखा तो समय मागे पुढे पाहतो सर्वमय. पाहून
पाहुणी आईची परी भयभीत झाला अंतरी तो तयासी पत्र तरी समर्थ काय बोलले भिवू नको या समयी तुझे पायी तुझे देई न करी अपमान काही देव तुझे ठेवले.
तो समर्थ भिवू नको या समयी
ऐसे बोलता समर्थ बसापा
श्री स्वामी समर्थ. आज संत श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे. या निमित्ताने अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दिंडोरी प्रणित जे काही केंद्र आहेत यामध्ये कर्जत शहरामध्ये अनेक केंद्र आहेत आणि या केंद्रामध्ये आज विविध कार्यक्रम, स्वामींची पूजा, हो होम हवन आणि वाचन अशा पद्धतीचे विविध धार्मिक कार्यक्रम सुरू आहेत. या सर्व या सर्व कार्यक्रमामध्ये या केंद्रांची जे प्रमुख आहेत, जे सर्व या ठिकाणी काम पाहतात आणि स्वामी सेवक आहेत असे तनपुरे आबा, आपण यांच्याशी या ठिकाणी संवाद साधूया. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आज कोणकोणते कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आले, काय काय कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे असे
कर्जत श कर्जत शहरामध्ये ध्यान मंदिर, बेलेकर कॉलनी, स त्यानंतर शहाजीनगर आणि सावतामाळी म मंदिर तुमचं बा भांडेवाडी या ठिकाणी आपल्या दिन दिंडोरी प्रणित मार्गाचे आज प्रकट दिनाचे कार्यक्रम चालू झाले. सकाळी आठ वाजता भूपाळी आरती, त्यानंतर स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक, त्याच्यामध्ये होमान सूक्त, स्त्रीसूक्त, पुरुष सूक्त वाचन आणि साडेदहाच्या आरतीनंतर साडेदहाच्या आरतीनंतर स्वामी चरित्र वाचन आणि हवन. आता हवनाचे कार्यक्रम आज दोन ठिकाणी चालू आहेत, द तीन ठिकाणी चालू आहेत. शहाजीनगरला चालू आहे, ध्यान मंदिरमध्ये चालू आहे आणि बेलेका तुमच्या ह्याच्यामध्ये भांडेवाडीमध्ये सुद्धा चालू आहे. प्रत्येक ठिकाणी स्वतःचे बा अभिषेक पा जे काय हवनाचं साहित्य आहे ते त्या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. त्यामुळे अत्यंत चांगल्या इच्छेने पूर्णपणे प्रामाणिकपणे सर्व महिलांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला आहे आणि हा असाच कार्यक्रम दिंडोरीचा हा सगळ्या ठिकाणी चालू असतो. संपूर्ण देशभर कार्यक्रम आज मोठ्या प्रमाणात ते साजरे होत आहेत.
आपण जर पाहिले या ठिकाणी की आज संपूर्ण देशभर स्वामींच्या प्रगट दिनाचे कार्यक्रम सुरू आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे देखील अशा पद्धतीने विविध धार्मिक कार्यक्रम स्वामींच्या प्रगट दिनाच्या निमित्ताने आपल्याला सुरू असल्याचं पाहावयास मिळतं. गणेश जेवरे, अहिल्यानगर.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.